भुसावळकरांसाठी सुवर्ण संधी. आता एकाच छताखाली मिळणार सर्वच प्रकारचे स्पोर्ट्स अँड आर्ट प्रशिक्षण. नवकार स्पोर्ट्स अँड आर्ट अकॅडमी घेऊन आले आहेत Zumba, karate, dance, yoga, kickboxing, chess, abacus, guitar, spoken English, grammar, Casio, drawing, handwriting आणि खूप काही फक्त आपल्यासाठी. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधून करा आपला प्रवेश निश्चित. आमचा पत्ता आहे भावसार हॉल, वर्धमान नगर, जुनी सुराणा ऑइल मिल कंपाऊंड, जामनेर रोड, भुसावळ.
आज लक्ष्मण भाऊ सोयंके यांनी आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ लहानग्या मुलांना शिक्षणाचं महत्व आणि शिक्षण केलं पाहिजे म्हणून जी आपल्याला गरज आहे, त्या वह्यांचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
एक आई जी या भावाची आई आहे, या आईचं काय महत्व असतं ते तुम्हाला आज कळतंय की आई गेल्यानंतर आईचे विचार आपल्याला त्या ठिकाणी स्मरण करावं लागतं, त्या आईचे विचार आपल्याला तेवत ठेवावे लागतात.
देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी. देव चोरून नेईल अशी कोणाची पुण्याई. देव देव्हाऱ्यात नाही, देव नाही देवालयी.
आज या ठिकाणी सर्व गरजू आणि विद्यार्थ्यांना लक्ष्मण भाऊ सोयंके आणि त्यांच्या परिवाराकडून वह्यांचं वाटप केलं जात आहे.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक शिकवण दिली आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. खऱ्या अर्थानं त्यांनी आपला सर्वांना सांगितलंय की जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं काही असेल तर ते शिक्षण आहे आणि त्या शिक्षणाची भूक भागवण्यासाठी आज लक्ष्मणभाऊ सोयंके यांनी आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ काय भरीव कार्य केलं पाहिजे, तर तुमच्यासारख्या लहानग्या मुलांना शिक्षणाचं महत्त्व आणि शिक्षण केलं पाहिजे म्हणून जी आपल्याला गरज आहे त्या वह्यांचं वाटप या ठिकाणी केलं जात आहे. आपण तुमच्यातलाच मी पण एक विद्यार्थी असताना याच वाल्हे टीचरांनी मलाही शिकवलं आहे. मला अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी शिक्षण देत असताना चांगले विचार त्यांनी दिले आणि शिक्षणासाठी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काही अडचण येत होती त्यावेळेला ते समजावून सांगत होते. अतिशय सामाजिक भावनेतून आणि माणुसकीतून त्यांनी आपला जीवन प्रवास जगत असताना आपल्या परिवारालाही तितकेच चांगले धडे दिले जितके तुम्हा आम्हाला दिले. परिवारामध्ये एक मुलगी ॲडव्होकेट झाली, ती आज जज आहे, दुसरा मुलगा परदेशात आहे, तिसरी मुलगी एक डॉक्टर आहे आणि अजून एक मुलगी जी आहे ती चांगल्या कंपनीमध्ये आहे. असं चांगलं शिक्षण त्यांनी दिलं आणि म्हणूनच त्यांचे जे विचार होते की चांगलं शिकल्यानंतर चांगली नोकरी मिळते, चांगलं जीवन आपलं घडतं, म्हणून लक्ष्मण भाऊंनी सुद्धा आज या ठिकाणी तुमच्यासाठी, तुम्ही चांगले शिकले पाहिजे म्हणून तुमच्यासाठी वह्या वाटप या ठिकाणी ठेवलं आहे. नुसती एक वही देऊन फोटो काढायचा नाही, तर हजारो वह्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे की प्रत्येकाला जितक्या वह्या लागतात तितक्या वह्या त्यांनी या ठिकाणी देऊ केल्या आहे. नुसतंच काहीतरी करायचं म्हणून दोन वह्या आणून फोटोला हार घालून तुम्हाला ते देऊन फोटो काढायचा असं काम नाही, तर ते एक भरीव कार्य या ठिकाणी घेतलंय. हा एक चांगला आदर्श या ठिकाणी सोयंके परिवाराकडून या ठिकाणी ठेवण्यात आलाय. भाऊ, तुमचं खरंच मनापासून मी अभिनंदन करतो किंवा मनापासून आभार व्यक्त करतो की या सगळ्या लहानग्यांना यांच्या आयुष्यामध्ये एक आई जी या भावाची आई आहे, या आईचं काय महत्व असतं ते तुम्हाला आज कळतंय की आई गेल्यानंतर आईचे विचार आपल्याला त्या ठिकाणी स्मरण करावं लागतं, त्या आईचे विचार आपल्याला तेवत ठेवावे लागतात. त्यासाठी त्या आईच्या स्मरणार्थ वह्या वाटप देऊन तुम्हाला शिक्षणासाठीचा एक आधार देण्याचा प्रयत्न सोयंके परिवार या ठिकाणी करतोय. अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आपण ठेवलात, आम्हाला या ठिकाणी बोलवलं. आपले मी फार ऋण व्यक्त करतो की एका चांगल्या कार्यक्रमाला आपण आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. वाल्हे टीचरांना मी विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
विठ्ठला पांडुरंगा अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
ओ अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
अशी पंढरी पंढरी ग, अशी पंढरी पंढरी ग, विठुरायाची विठुरायाची.
HK Style, HK Style.
विठुरायाची नगरी नगरी ग, विठुरायाची नगरी नगरी ग. आता गेलो मी पंढरीला ग, आता गेलो मी पंढरीला ग, स्वारी तुझी के बरी के बरी ग, अशी पंढरी पंढरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.